पुण्यामध्ये मात्र जुन्नर तालुक्यातील ओतूर डोमेवाडी येथे शेत एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये तब्बल आकाशातून चाळीस किलोचा बर्फाचा गोळा जमिनीवर पडला आहे. कारण की गेल्या काही दिवसापासून पावसाने विश्रांती घेतल्यानंतर पुन्हा एकदा तो सक्रिय झाला आहे. मात्र एक सध्या सोशल मीडियावर असा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामुळे तब्बल हा सर्वात सर्वात मोठा बर्फाचा गोळा असल्याची प्राथमिक माहिती देखील समोर समोर येत आहे. व्हायरल होत असलेल्या घटनेचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाला असून व्हायरल होत असलेल्या फोटोमध्ये तुम्ही पाहू शकता की जमिनीवर पडलेल्या बर्फाच्या गोळ्याचा आकार किती भला मोठा आहे. या घटनेनंतर शहरीकरण, प्रदूषण आणि निसर्गाशी होणारी छेडछाड यामुळे निसर्ग चक्र बदलताना दिसत आहे. तसंच पर्यायी ग्लोबल वॉर्मिंग धोकाही वाढत आहे, असा प्रश्न आता या निमित्ताने विचारला देखील जात आहे.